श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीचे महत्त्व आपण सर्व जाणून आहातच. महाशिवरात्रीच्या पर्वात केली गेलेली महादेवाची आराधना भोलेनाथाचे प्रत्यक्ष दर्शन घडवणारी असते, यात तिळमात्रही शंका नाही. महाशिवरात्री पर्वात अनेक जण शिवलीलामृत ग्रंथामधील 11वा अध्याय वाचतात. त्यात शिकारी आणि बिल्वपत्राची कथा ही महाशिवरात्रीची कथा मानली जाते, ज्यात एका शिकाऱ्याकडून अनवधानाने रात्रीच्या 4 प्रहरात 4 तऱ्हेने पूजा होते आणि त्या पूजेचे फळ म्हणून प्रत्यक्ष भोलेनाथ त्या शिकाऱ्याला दर्शन देऊन त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण करून अंती त्याला कैलासात स्थान देतात. शिकाऱ्याकडून अनवधानाने झालेली ती 4 प्रहराची पूजा म्हणजेच याम पूजा. महाशिवरात्रीच्या दिवशी रात्रीच्या चारही प्रहरात वेगवेगळ्या तऱ्हेने केल्या जाते आणि या पूजेचे तत्काळ फळ भगवान शंकर आपल्याला देतात. आजच्या या व्हिडिओमध्ये याम पूजा कशी करायची, महाशिवरात्रीचे जागरण का आवश्यक आहे आणि प्रत्येक प्रहरातील पूजेला काय महत्त्व आहे आणि त्याचे फळ काय हे डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. जर तुम्हालाही तुमच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या असे वाटत असेल तर नक्की ही महाशिवरात्रीची याम पूजा समजून घ्या आणि जागरण करून रात्रीच्या चारही प्रहराच्या या पूजा नक्की करा. चला सुरू करूया. खरे तर महाशिवरात्रीची रात्र ही केवळ जागरण करण्याची रात्र नसून स्वतःचे कल्याण करून घेत आत्मशक्ती जागृत करण्याची रात्र आहे. या दिवशी घरोघरी व्रतवैकल्ये, उपवास, महादेवाचे नित्यस्मरण केले जाते. या दिवशी रात्री याम पूजेला खूप महत्त्व आहे. याम पूजा म्हणजे तुम्हाला माहीत असेलच, तरीही सांगतो, महाशिवरात्रीच्या चारही प्रहरात भगवान शंकराची वेगवेगळ्या तऱ्हेने पूजा केल्या जाते, त्याला याम पूजा म्हणतात. प्रहर म्हणजे काय हे तर आपल्याला माहीत असेलच, तरीही ज्यांना माहीत नसेल त्यांच्यासाठी सांगतो. हिंदू कालमापनानुसार सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंत एकूण 8 प्रहर असतात, 4 दिवसाचे आणि 4 रात्रीचे. रात्रीचा पहिला प्रहर संध्याकाळी सूर्यास्तानंतर म्हणजे 6 वाजतापासून सुरू होतो, त्याला निमित्त प्रहर म्हणतात. रात्री 9 नंतर दुसरा प्रहर सुरू होतो, त्याला विभूती प्रहर असे म्हणतात. तर रात्रीच्या 12 वाजतापासून तिसरा प्रहर सुरू होतो, त्याला आहुती किंवा निशिथा काळ म्हटल्या जाते. शिव आराधनेत या प्रहराला खूप जास्त महत्त्व आहे. आणि शेवटचा चौथा प्रहर हा 3 वाजता सुरू होतो, त्याला शांती प्रहर किंवा ब्रह्ममुहूर्त म्हटल्या जाते. महाशिवरात्रीच्या जागरणात या चारही प्रहरात भगवान शिवाची वेगवेगळ्या तऱ्हेने पूजा केली जाते, त्याच पूजेला याम पूजा म्हणतात. आता आपण याम पूजा म्हणजेच महाशिवरात्रीला प्रत्येक प्रहरात भगवान शंकराची कशा पद्धतीने पूजा करायची आणि तिचे महत्त्व काय हे जाणून घेऊ. पहिला प्रहर हा धर्मप्राप्तीचा प्रहर मानला जातो. या प्रहरात केलेली पूजा मनुष्याचे आरोग्य सुधारते आणि त्याच्या आयुष्यातील सर्व अडथळे दूर करते. ज्यांना शारीरिक व्याधी आहेत किंवा ज्यांना मानसिक शांती हवी आहे त्यांच्यासाठी या प्रहरातील पूजा अत्यंत फलदायी ठरते.
सर्वात आधी शिवलिंगावर शुद्ध जलाने अभिषेक करावा. त्यानंतर गायीच्या कच्च्या दुधाने अभिषेक करावा. दूध अर्पण करताना मनातल्या मनात ओम नमः शिवाय किंवा ईशानाय नमः या मंत्राचा जप करावा. महादेवाला पांढरे चंदन लावावे. पहिल्या प्रहरात कमळाचे फूल अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर कमळ नसेल तर पांढरी फुले वाहावीत. कमीत कमी 3 किंवा 11 बेलपत्रे शिवलिंगावर अर्पण करावीत आणि मुगाच्या डाळीची खिचडी किंवा दुधाचा नैवेद्य दाखवावा. दुसरा प्रहर हा अर्थ म्हणजे संपत्ती प्राप्तीचा प्रहर मानला जातो. या प्रहराला विभूती प्रहर म्हणण्याचे कारण असे की ज्याप्रमाणे महादेव अंगाला भस्म फासून स्मशानात राहूनही जगाचे ऐश्वर्य सांभाळतात, तसेच या प्रहरातील पूजेने भक्ताच्या आयुष्यात ऐश्वर्य, संपत्ती आणि वैभवाची प्राप्ती होते. ज्यांच्या कामात सतत आर्थिक अडचणी येतात त्यांनी या प्रहरात विशेष आराधना करावी. शुद्ध जलाने अभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर दह्याचा अभिषेक करावा. दही अर्पण करताना मनातल्या मनात अघोराय नमः किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करावा. या प्रहरात महादेवाला अष्टगंध किंवा भस्म अर्पण करावे. फुलांमध्ये धोत्र्याची फुले वाहणे या प्रहरात खूप फलदायी मानले जाते. दुसऱ्या प्रहरातही बेलपत्रे अर्पण करावीत. बेलाच्या पानांना अष्टगंधाचा टिळा लावून अर्पण केल्यास अधिक उत्तम. या प्रहरात देवाला पायस म्हणजेच खीर किंवा दह्याचा नैवेद्य अर्पण करावा. तिसरा प्रहर हा काम म्हणजेच इच्छापूर्ती आणि संकटनाशाचा प्रहर मानला जातो. शास्त्रानुसार याच काळात भगवान शिव पृथ्वीवर तत्वरूपाने वावरतात. या प्रहराला आहुती प्रहर म्हणतात, कारण यात आपण आपल्यातील अहंकार आणि वाईट विचारांची आहुती देऊन शिवाशी एकरूप होतो. ज्यांची कामे बराच काळ रेंगाळली आहेत किंवा ज्यांना शत्रूंवर आणि संकटांवर विजय मिळवायचा आहे त्यांच्यासाठी हा काळ सर्वोत्तम आहे. या प्रहरात शिवलिंगावर गायीच्या शुद्ध तुपाचा अभिषेक करावा. तूप अर्पण करताना वामदेवाय नमः किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. या काळात महादेवाला अबीर गुलाल आणि बेलफळ अर्पण करावे. तसेच या प्रहरात पांढरी फुले अर्पण करणे खूप शुभ मानले जाते. या प्रहरात जास्तीत जास्त बेलपत्रे अर्पण करावीत. शक्य असल्यास 108 बेलपत्रे अर्पण करावीत आणि देवाला गूळ, गोबरे किंवा फळांचा नैवेद्य दाखवावा. चौथा प्रहर हा मोक्षप्राप्तीचा प्रहर मानला जातो. याला शांती प्रहर किंवा ब्रह्ममुहूर्त म्हणतात. या काळात पूजा केल्याने मनुष्याचे मन शांत होते, कळत नकळत घडलेल्या सर्व पापांचे क्षालन होते आणि आत्म्याला शांती मिळते. जन्ममरणाच्या फेऱ्यातून मुक्ती मिळवण्यासाठी आणि जीवनात स्थिरता मिळवण्यासाठी या प्रहरातील पूजा अत्यंत महत्त्वाची आहे. चौथ्या आणि शेवटच्या प्रहरात शिवलिंगावर मधाचा अभिषेक करावा. मध हे शुद्धता आणि गोडव्याचे प्रतीक आहे. त्यानंतर शेवटी शुद्ध जलाने अभिषेक करून शिवलिंग पूर्णपणे स्वच्छ करावे. या प्रहरात महादेवाला अक्षता म्हणजेच अखंड तांदूळ अर्पण करावेत. तसेच सुगंधी द्रव्ये जसे की अत्तर शिंपडावे. फुलांमध्ये जाई, जुई किंवा उपलब्ध असलेली सुगंधी फुले वाहावीत.
शेवटच्या प्रहरात पुन्हा एकदा श्रद्धेने बेलपत्रे अर्पण करावीत आणि भोलेनाथाला फळांचा किंवा साखर फुटाण्यांचा नैवेद्य दाखवावा. इथे आपली यामपूजा समाप्त होते. 4 प्रहर पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर आणि चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी किंवा तिथीनुसार दिलेल्या विशिष्ट पारण मुहूर्तावर आपल्याला उपवास सोडावा लागतो. यासाठी सकाळी परत एकदा स्नान करून पुन्हा एकदा महादेवाची साधी पूजा करावी आणि रात्रभर शिवलिंगावर वाहिलेली फुले, बेलपत्रे आणि पूजेचे साहित्य सन्मानाने एकत्र करून त्यांचे विसर्जन करावे. महादेवाला मनोभावे नमस्कार करून, हे देवा, माझ्याकडून ही पूजा तुझी सेवा म्हणून घडली आहे, त्यात काही चूक झाली असल्यास क्षमा कर आणि माझ्या मनोकामना पूर्ण कर, अशी प्रार्थना करावी. शक्य असल्यास एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा ब्राह्मणाला अन्नदान करावे किंवा शिधा म्हणजेच तांदूळ, डाळ, तूप दान करावे. यामुळे व्रताचे फळ द्विगुणित होते. अशा पद्धतीने आपल्याला याम पूजेची सांगता करायची आहे. खरे तर महाशिवरात्रीच्या या याम पूजेचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सांब सदाशिव खूप भोले आहेत आणि मनापासून केलेल्या पूजेचे तत्काळ फळ देण्यास समर्थ आहेत. त्यामुळे या महाशिवरात्रीला नक्की याम पूजा करावी आणि महाशिवरात्रीचा जागर करावा. मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली का? तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आत्ताच करून घ्या.